सुंदर दिसते मी.
दुसरा दुसरा व्हिडिओ आहे.
एकदा त्यांच्याकडेच पाठवायचंय. मला इतकं समाधान होतंय की माझी राईट चॉईस होती.
आणि गळा ते बाकी तुम्ही फिटिंग ठीक आहे, पण गळा परफेक्ट बसणं, शोल्डर परफेक्ट बसणं आणि कमरेच्या इथलं आणि त्याच्यामध्ये तो
मी जेव्हा हे ड्रेस कधी घालून जाईन ना हॉस्पिटलमध्ये सगळ्यांना माहितीये की मी कुरिअर केले पालघरला.
हा माझी नजर लागेल यार, खूप छान झाले ड्रेस म्हणजे मी सोई
<laughs> मला पण मला मला इतकं
मला पण त्याचा एक दिवस घालायला
नक्की नक्की तुमचा नंबर द्या मला.
आणि हा दुसरा.
जाम भारी दिसते, मला खरंच खूप आवडलाय.
आणि किती विथ ब्लाऊज होता की विदाऊट ब्लाऊज होता हा?
ब्लाऊज शिवलेच नव्हते.
इतकी परफेक्ट दिसायला लागले भावलीसारखी, ती स्वतःच खुश आहे.
हा.
आता जाऊन ती घरी काय करेल माहिती नाही. ऍक्च्युली वेळ राहिला असताना ह्याच्याकडे जेवायला गेले असते मी, कारण त्याला पण भेटेल. पण ह्या क्वालिटीचं, ह्या फिटिंगचं तुम्हाला 1500च्या खाली नाही बघा भेटणार.
1500 रुपयाला.
हा
सुंदर दिसते मी.
दुसरा दुसरा व्हिडिओ आहे आणि एकाच व्हिडिओमध्ये चारही ड्रेस दाखवणार होते पण नाही जमलं. ती स्वतः सांगते की मी पहिल्यांदा एवढी सुंदर दिसते, म्हणजे मला श्रेय द्या, मिस्टर बघत असतील तुमच्या बायकोला हा ड्रेसमध्ये कशी दिसते ते मला कमेंटमध्ये सांग.
खरंच खूप छान.
हे खरंच खूप म्हणजे एखादी मॉडेल आली अशी वाटते मला पण, म्हणजे तो फिटिंग कसं असतं बघतो आपण, किती सेफमध्ये कसं असू दे.
बापरे, वाव, खरंच खूप छान शिवलंय.
आणि
500 रुपयाच्या साडीत 2 ड्रेस <laughs> आणि ते इतके सुंदर.
<laughs> हे स्लीव आणि हे स्लीव हे आणि मेन समोरचा गळा ओव्हरऑल नाही खरंच ना, हा
गळा, त्या गळ्याने लुक आलाय एकदम. खरंच खूप छान आहे. खरंच व्हिडिओसाठी नाही बोलत आहे मी, तुम्हाला सांगते.
नाही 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 ऍक्च्युली. आणि हेही सांगते, तिने मला काय बोलावं, मी तिला काय बोलावं, हे कुठंही आम्ही एकमेकींना बोललेलं नाहीये.
खरंच खूप छान, खरंच खूप छान.
फक्त तिला म्हणले तुझी ड्युटी झाल्यानंतर आहे, कारण ती किती वाजता येते बोललेली 10-11 वाजता, म्हणजे पटकन येऊन ड्रेस घेऊन जाशील, कारण मला फिटिंग प्रत्यक्षात पाहायचं होतं.
हो,
कारण मी एवढ्या सगळ्यांचे ड्रेसेस शिवून पाठवते ना, सगळ्यांचे मेसेज येतात खूप छान फिटिंग बसते. अरे समोर माप घेऊन शिवतो तर त्यांचे बसत नाहीत.
हा बरोबर.
हा म्हणजे
हा.
म्हणजे कधी कधी आपण 3-4 हजाराचा ड्रेस घेतो शॉपमधून आणि तो घालून पण जेवढं समाधान नाही होत ना आपल्याला, तेवढं मला म्हणजे माझा चेहरा बघा तुम्ही.
हा नाही नाही खरंच म्हणजे मी माझ्यावरून सांगते.
नाही पण लाईव्ह असं आपण जेव्हा लाईव्ह घेतो तरी पण एवढं परफेक्ट माप नाही आपण.
नाही नाही माझ्याकडून पण होतं ना, बऱ्याच जणांच्या अंगावर माप घेते ना त्यावेळी शिवतानाच चांगलं शिवा, परफेक्ट शिवा, काय माहिती नाही. आणि तिथं
आणि तर ह्यांना काहीच नाही म्हटलं, तुम्हाला सुचेल ना, तुमच्या आयडिया एवढ्या छान आहेत, तुम्हाला जसं सुचेल तसं हे करा.
नाही त्या ड्रेसमध्ये तर सुंदर दिसत होतं ते, पण हा साटीनचा जो आपण पार्टीवर बोलतो ना तसा, आणि मागून पण एकदम फिटिंग कुठंच तिला काय <laughs> एवढं सुद्धा म्हणजे मलाच विश्वास बसत नाही की मी हे एवढं बिना न बघता शिवलेले.
हो. खूप छान. <laughs>
ऍक्च्युली खूप लक्ष देऊन शिवते, हे सांगते की
खरेच.
छान शिवलंय.
म्हणजे सगळं सविस्तर विचारते, रागाला नका येत जाऊ, मी जेव्हा विचारते तेव्हाच सगळे सांगा. आता तू बोल.
मी जेव्हा हे पॅक करत होते, गणपतीत मी हे पॅक करून तुम्हाला पाठवलं होतं.
हा पाठवलं होतं.
तेव्हा आता मी हॉस्पिटलमध्येच हे सगळं पॅकिंग वगैरे केलं. तेव्हा मला माझं कलिग स्टाफ म्हणलेला, अगं इथं पण आहेत ना शिवणारे, त्यांच्याकडे दे. मी ह्याच्याकडून नऊवारी शिवले, मी त्याच्याकडून साडीचा गाऊन शिवलाय, हे ते. म्हणलं एकदा त्यांच्याकडेच पाठवायचंय. मला इतकं समाधान होतंय की माझी राईट चॉईस होती.
आणि एकदाच एकच शिवायचं, एक सोबत 3 साड्या पाठवल्या तिने. असं काही नाही की एकच पाठवलं तिने ट्रायलसाठी.
<laughs> हो.
बऱ्याचदा वाटतं आपण लांब राहतो आणि पोस्टाचा खर्च जास्तीत जास्त किती आला ग? 100.
हो, 100.
हा, जास्त पण येत नाही. ऍक्च्युली तुम्ही जिथून शिवून घेत असतील तिथे ह्याच्यापेक्षा ह्या वन पीसला मुंबई किंवा इथे शिवून घेतलीस ना 1000च्या खाली शिलाई नाही आहे.
नाही नाही.
कारण ह्याच्यात जे फिनिशिंग जे हे आहे काम आहे आतलं, आणि 500-400ला पण शिवतात, हेही मी तुम्हाला सांगते, असं मी म्हणत नाही. पण मी मॅक्झिमम 750 घेते, कारण त्याला तेवढं मेहनत आहे. हे गळा ते बाकी तुम्ही फिटिंग ठीक आहे, पण गळा परफेक्ट बसणं, शोल्डर परफेक्ट बसणं आणि कमरेच्या इथलं, आणि त्याच्यामध्ये सेफ दिसणं, भलं जाड असू दे बारीक असू दे त्याचा काही प्रश्न दिसत नाही.
सुंदर सुंदर.
पण आल्याबरोबर सोनाली पण म्हणले, म्हणजे ती बाहेर आली तेव्हाच म्हणले की हा खरंच खूप परफेक्ट आणि कलर पण खूप छान दिसतोय, लेगिन्स पण आहे, फुल वन पीस
खूप छान दिसतंय, खूप छान दिसतंय.
नाही, तुमच्या अंगावर खुल्ला कलर
आहे.
<laughs>
सुंदर वाटत.
मला दे. हा, दोघे एकमेकींनाच बोलतात, शिवणा तुला राहिली.
<laughs>
नाही नाही, ऍक्च्युली अशा सगळ्या जणी जेव्हा भेटा
मी जेव्हा हे ड्रेस कधी घालून जाईन ना हॉस्पिटलमध्ये सगळ्यांना माहितीये की मी कुरिअर केलंय पालघरला
मला पण ते एक दिवस घालायला.
हा
ड्रेसचं. त्यांनी साड्या पण बघितल्यात, त्या विचारतील हे तेच आहेत का?
नाही, पण ह्या साडीचं क्वालिटी पण खूप छान आहे.
500 रुपयाची साडी आहे ही.
हा
हा नाही, हे 500 रुपयाचंच आहे ना.
खर मध्ये आलेले ना हे,
हा
हा, हे जास्त चाललेलं आहे तेव्हा.
हा ह्या साड्या ट्रेंडी होत्या एकदम.
कितीदा घातलीस?
घातलीच नाही साडी, मला नाही होत साडी घालणं, नाही होत.
हा ड्युटीत असेल ना घाल
मला पण ते एक दिवस घालायला
<laughs> नक्की नक्की तुमचा नंबर द्या मला.
आम्ही आयडिया केलेलो, तू नसशील ना तर तिला मगाशीच बोलले सोनाली तुला बसेल आपण तू घाल.
माझं बरोबर बसेल तुम्हाला. हा, तुम्ही का नाही ट्राय केले मी यायच्या आधी?
आम्ही बोललो पण आम्हाला नऊवारी शिवायची घाई होती.
पाहिजे. हा. <laughs>
आणि हे बघा तुम्ही हे लक्षात घ्या की ज्यांचे आम्ही शिवतो ना त्यांचं ती परमिशन असते की आता ती आल्यावरच म्हणले सोनाली तू ये घाल. अरे तो कपडा आहे, कोणी घालून फोटो काढला ना काही फरक पडत नाही.
काही फरक नाही पडत.
काही नाही होत.
जेव्हा मी घालते तेव्हा बऱ्याचदा हे विचारतात तुम्ही दुसऱ्यांचे काय ड्रेसेस घालता, ऑलरेडी साडी धुतलेली असते, वापरलेली असते, फिटिंगसाठी मी काय करणार आहे सांग. आता तुझे नाही घातले कारण तुझा माप माझ्या
हो बरोबर.
हो.
मापाचा नव्हता, नाहीतर मी लूज करून घातलं असतं.
नाही का,
तिच्यात माझ्यात नाही म्हणलं तरी 2 इंचाचा फरक आहे, माझा पोटाचा घेर आहे ते शेपमध्ये, पण तरी मी ट्राय करून
मला खरंच खूप आवडला पण हा.
घ्या घ्या, तुम्ही
दाखवल्याशिवाय लोक
एक दिवस खरंच द्या मला घालायला.
घाला आणि मग मला द्या. <laughs> मी ते ठेवून जाते.
हे जे आहे ना हे
फोटो बिटो रील्स बिल्स काढेल मग तुम्ही घेऊन
नाही, मी इथंच ठेवून जाते, घाला आणि मग मला द्या.
दिसत नाही, उभी राहून बोल, दिसत नाही. ऍक्च्युली ना हे जे आहे ना आता असतं. आता ही काय करते हिला माहिती नाही, ही काय करते, थोडीशी तोंड ओळख झाले, थोडंसं बोलणं झालं, पण जे मैत्री किंवा एकमेक हेच असतंय.
हो. बरोबर.
कधीतरी तुमचं जे असतं ना कधीतरी जुळतं. बिंदास ती मागते आणि तीही तिला नाही मागते.
काही ना काही असेल पुढच्या जन्मात, मागच्या जन्मातलं, म्हणून आपलं नातं जोडलं.
नाही नाही, ऍक्च्युली ते योगायोग असतंय, आपलं काहीतरी देणं असतं तर तेव्हा होतं.
हा हा.
खरंच सांगते, अप्रति नजर लागेल यार, खूप छान झाले ड्रेस.
<laughs>
मला पण
म्हणजे मी सोनी
मला मला इतकं की वाटते तुमचा ड्रेस घालून. वा वा,
मला पण लय जाम आवडला मला पण.
मी इथं कळंबोली, काय ग कळंबोली ना,
खरंच छान. कळंबोली, कळंबोली.
कळंबोली.
कळंबोली मला बोलतात नाही, आलेले पैसे असत. काल हिला फोन करते, रेल्वे स्टेशन कोणतं येऊ का?
<laughs> स्टेशन नाहीये.
हे बोलते कळंबोली रेल्वे स्टेशन आहे, मला नाही माहिती नाहीये. ही म्हणते मला नाही माहिती, म्हणले नवऱ्यांना विचारा. हिचा नवरा सांगितलं आउटसाईड आहे. मग आम्ही बघितलं आउटसाईड आहे, पनवेलला जाऊन परत काय यायचं. हे बोलते मानस सरोवर काहीतरी बोलते, पण तो इकडे आहे, तो काय सेंट्रल काय येतोय ते,
हा, मानसरोवरला उतरा.
नाही, इकडे या साईडला.
हम्म. ती लोकलची लाईन आहे ना, हर्बल.
हा लोकलची लाईन आहे. आम्ही असं आलो, आम्ही बोईसरवरून आलो, म्हणजे 3.5 तास यायला, 3.5 तास जायला, एका दिवसात 7 तासाचा प्रवास पण वसूल झाला, खूप छान वाटलं.
हम्म.
ऍक्च्युली पाडव्याचा खूप लोड आहे, पण ही अगं कधीपासूनच मी ही शिवते माझ्याकडे ऑनलाईन, हिच्या डेअरिंगच नाही होत आहे की काहीतरी चुकतंय चुकतंय
हा हा.
मी कटिंगच नाही केलं, किती दिवसाचे पैसे भरून ठेवले, साड्या
चुकतंय,
हा.
पण त्यांच्याजवळून ऑर्डर केलं, सर्व केलं, पण कटिंगच नाही केलं.
सगळं केलं. मी म्हणले नाही जाऊ, आणि योगायोगाने ही फोन केले, कळंबोली रेल्वे स्टेशन आहे, हा कळंबोलीलाच राहतात आणि मला सांगतात रेल्वे स्टेशन नाहीये. आणि हा नाही लला, आणि हिची पण गाडी नाही घ्यायला तर या म्हणत नाही.
आहे पण युजच नाही ना.
ही मला बोलली पनवेल स्टेशनला येते, तुम्हाला खूप फिरावं लागतं, पण ते मला नाही आवडत. आपण आपल्या कामासाठी येतो तर कोणाला तर त्रास देणं चुकीचं आहे. जिथपर्यंत आपण येऊ शकतो ना तिथपर्यंत या. मलाही काही माहिती नाही, काही माहिती नाही. ह्या एरियात पनवेलला मी आले पण आतमध्ये नाही आले. पण जेव्हा कोणी बोलवतं त्यांच्याशी डिस्कस करून आपण आलो ना, वेळेवर पोचतो. अजून एक ड्रेस आहे, अजून एक आहे, हा आता मीच घेऊन जाते, हिला नाही देणार.
हो.
<laughs> आणि एकच शिवायचा होता.
<laughs> एकच शिवाय एक म्हटलं, दोन दोन कलर कशाला घालू?
आता हा घातल्यावर बघू, थांब. हा दुसरा.
जाम भारी दिसते, मला खरंच खूप आवडलाय.
आणि किती का विथ ब्लाऊज होता की विदाऊट ब्लाऊज होता हा?
ब्लाऊज शिवलेच नव्हते.
पण हा विथ ब्लाऊज होता,
नाही, विदाऊट ब्लाऊज होते.
नाही, विदाऊट ब्लाऊज, विदाऊट ब्लाऊज.
हे पण छान बसले. हा, आता ही हिला सांगते, मला दे, मी तुला पैसे देते.
खूप छान.
म्हणजे मी हिला मगाशी काय बोलले, दोन शिवले, दोन शिवले तर एक तुम्ही मैत्रिणीला, वहिनीला, कोणाला देऊ शकता.
<laughs>
देऊ शकतात.
नाही, कोणाला नाही देऊ शकत तुम्ही हे ड्रेस, कोणाला नाही देऊ शकत.
राहिलेला कपडा <laughs> पण मी
घाला आणि माझे मला रिटर्न द्या.
नाही, ह्याचा जो गळा आहे, गळ्याचा जो प्रकार आहे किंवा जो आपला सेप किंवा हा कमरेचा भाग, त्याच्यामध्ये ही बोलते माझं थोडंसं पोट आहे, म्हणजे माझ्यासारखं नाही, किंचित असेल, इतकी परफेक्ट दिसायला लागले भावलीसारखी, ती
हम्म.
हा.
स्वतःच खुश आहे.
<laughs>
आता जाऊन ती घरी काय करेल माहिती नाही. ऍक्च्युली वेळ राहिला असताना ह्याच्याकडे जेवायला गेले असते मी, वेळेचा मला प्रॉब्लेम आहे.
हा की.
दुसरी साडी घेऊन आले आणि सोनाली त्याच्याकडे बघते, मला रील काढायचंय, तू मला दे, नाहीतर आणि मगाशी सोनाली काय बोललीस तू, दोन्ही ते ड्रेसेस बघितले काढून, कात्री काढ म्हणत होते, सेम सेम झालेत.
आई गं.
आत्ता सांग काय करणार आहेस?
नाही, आता काय नाही, घातल्यानंतर सुंदर वाटतात.
हा हा, आणि हे बघ त्याचा लुक ह्याला नाही येणार आणि
नाही,
नाही, नाही, नाही, नाही.
ह्याचा लुक त्याला नाही येणार.
त्याला नाही येत खरंच.
आणि हे नॉर्मल गळा आहे, गळा सुद्धा डीप नाही, कुठेही अनकम्फर्टेबल नाही.
नाही.
स्लीवलेस असला तर इकडचा भाग असा नाही किंवा मागचा भाग असा नाही किंवा असं काय बोलतात असं काय म्हणजे असं सेप अढब दिसत नाही, म्हणजे सेपमध्ये दिसतो.
हम्म.
म्हणजे मला बऱ्याचदा विचारतात की तुम्ही स्वतः ड्रेसेस जास्त वेअर करत नाही, कारण मी माझं बॉडीचं जे स्ट्रक्चर आहे मी सांगते, माझं पोटाचा घेर आहे, हिलाही बोललेली मी ह्याचा, तर तुम्ही माझ्याकडे नका बघू.
हो.
आज प्रत्यक्षात तिला पाहताय तुम्ही. मला वाटतं माझ्या व्हिडिओमध्ये आलेत, जास्त नाही आलेत असे, म्हणजे ज्यांचे शिवून पाठवते सगळे लांबचे असतात आणि असं
हां.
हम्म, बरोबर.
कधी योगायोग येत नाही. आता ही आल्यावर ठीक आहे, कंटाळा आला नसेल, काही नसेल, तयार होणं, सोशल मीडियावरती येणं हे स्वतःची मर्जी पाहिजे. कारण काय नाही, साधे ड्रेसेसच आपण दाखवतो, दुसरं काही चुकीचं करत नाहीये, पण सगळ्यांची इच्छा नसते.
हा, बरोबर. हम्म.
समज आता ही आली पण इमर्जन्सी पुढे काहीतरी असेल हा तर ते निघून जातं.
नाही, कोणाकोणाच्या घरातले पण येत
हा
हो.
असतात.
घरात असतात आणि इमर्जन्सी काय असलं तर एक तर मुळात मी सुरुवातीला कोणाला विचारतच नव्हते, हिलाही मी काल विचारले नाही, कारण मला माहिती होतं हिचं इतकं बिझी शेड्यूल असतं, फोन सुद्धा उचलत नाही.
नाही, नाही. नाही विचार.
ते बऱ्याचदा ड्रेसेस रेडी झाले, उद्या कॉल करते, पण मुलामुळे घरी गेले की बिझी होते आणि हॉस्पिटलमध्ये व्हिडिओ कॉल करून बघणं मलाही पटत नाही, कारण ती मेन ह्याच्यात म्हणजे कुठं हां इमर्जन्सी डिपार्टमेंटला.
हो. नाही, नाही. हो. एमर्जन्सी डिपार्टमेंटला आहे सोनोग्राफी.
मी म्हणले आज आल्यानंतर तू आली नसती तर इथं ठेवून गेली असती, पण आल्यानंतर थोडा वेळ गप्पा मारले, तिने सगळं कौतुक केलं. मेन मी कामं कसं करते, काय करते, काय नाही, ह्यांच्यापेक्षा मी कमीच करते, ह्यांना असं वाटतं.
नाही, आमच्यापेक्षा जास्तच करतात.
बाबा.
नाही नाही, पण खरंच सांगते ड्रेस खूप छान झालेत. बॅक कॅमेराने दाखवते.
खूप छान, खूप छान.
हां, आणि द्या आता परत मला, म्हणजे नाही हे उसवले की मला होऊन जाईल.
<laughs>
म्हणजे ह्याच्यात बघितलं ना असे अगर ड्रेसेस असतील ना कुणालाही वाट. आणि 550 बघायला गेलं तर शिलाई पकडलं
वॉव!
फोटो पण किती सुंदर येतो.
500 आहे ना ग, शिलाई पकडलं 2000त बसले.
हां ना? हो.
हां, मग असं वन पीस घ्यायला गेलं तर हा हजाराच्या असं साध्या कपड्याचा साधा तुम्हाला 300ला पण भेटेल, पण ह्या क्वालिटीचं ह्या फिटिंगचं तुम्हाला 1500च्या खाली नाही बघायला भेटणार.
1000, 1500. ₹1500ला.
हां, 1000 रुपये फायदा आहे.
आणि
मेन कपाटातली साडी वापरण्यात आली आणि पाहिजे ते तिच्या मापाचं खालचं लुक घेर.
हो.
ह्याला मला वाटतं ह्याच्यामध्ये ना व्हाईट लेगिन्स आणि ते मल्टी कलरचा दुपट्टा ते काही गेटअप करू शकतेस, खूप छान वाटतंय.
हां. हो, हो, हो.
हॉस्पिटलला घालणार होती ही, हा आत्ता हॉस्पिटलला <laughs>
<chuckles> आता नाही घालणार मी. <chuckles> ह्यातला कोणताच ड्रेस हॉस्पिटलला घालण्यासारखा नाहीये. असा तो स्पेशल ओकेजनसाठी घालण्यासाठीच आहेत सगळे.
का बरं हॉस्पिटलला घालू शकतेस?
घालू शकते पण नाही, बाहेरच जातात.
हा, घालू शकता.
मला तिने असं ट्रायलला दिले होते तिने.
हो, हो.
हां, म्हणजे तिचं असं डोक्यात नव्हतं की मला बाहेर घालण्यासाठी ताई बनवतील ड्रेस, पण ते अवचूक तसं झाले बोलतात ना तसं झालंय, पण मला खूप छान वाटतं.
मला वाटलंच नव्हतं इतकं सुंदर होईल सगळं.
आई
<laughs> फार सुंदर आहे खरंच, फार सुंदर झाले ड्रेस सगळे.
बॅक कॅमेराने दाखवते मी. ती राहत नाही बॅक कॅमेराने. मॉडेल आहे त्या एकापेक्षा एक सुंदर. हे शोल्डरचा जो भाग, गळा किंवा हा, खरंच सांगते मलाही बघितल्यावर वाटत नाही अगं मी शिवलाय.
आम्हाला आकार आला ह्या ड्रेसमुळे.
<laughs> नाही ते आहे काय यार, काय बरोबर आहे ना, एकदम सुंदर दिसायला लागले आणि परफेक्ट.
नाही, खरंच सुंदर वाटत.
आणि कलर पण खूप उठून दिसतो. कॉफी कलर आहे का हा की वाईन कलर, काय बोलायचं?
हा, वाईन कलर.
वाईन कलर आहे.
वाईनमध्ये पण थोडासा डार्क वेगळाच आहे ना.
नाही नाही, कॉफी कलर मध्ये पण नाही येत आणि वाईन कलर मध्ये नाही.
हां, मधलाच कलर आहे. साडी कोण गिफ्ट दिलं होतं?
वहिनींनी.
वहिनी तुम्हाला क्रेडिट. मला वहिनी म्हणत होती म्हणे का बरं the less शिवायला.
हो, साडी ही कशाला दिली, एवढी हलकी आहे, 500 रुपयाची साडी.
ओके, म्हणजे साधी आहे कशाला दिले एवढं शिलाई घालून.
हा, कशाला दिली?
आता वहिनीचा रिप्लाय कमेंटमध्ये की कसा आहे. नाही नाही, खूप सुंदर दिसते. असं फिरून दाखव मला थोडीशी. नाही, हे बघा, घेर पण भरपूर आहे. डान्स करतेस नाही ना?
नाही,
भरपूर आहे घेर, भरपूर भरपूर आहे. खुश आहे तिचं. पैसे वसूल.
खूप खुश आहे मी.
नाही, खरंच खूप सुंदर बसला.
हिचं सगळं लक्ष ते ड्रेस ढापाचा विचार आहे. <laughs> आणि ते सांगते तिला, <laughs> तू तू ठेवून घे, तू घाल मग मला दे.
नाही करून टाकायचा विचार आहे.
हां हां.
मला ते
ए पण काय असं आवडलं की अशा मैत्रिणी पाहिजे एकमेकींच्या घालण्यासाठी.
हो,
त्याच्यात काय आहे, याच्यात असं नाही आहे की काय आता फोटोच आमचा प्रॉब्लेम.
खरंच मला जाम आवडला खरंच.
तुम्ही ठेवून घ्या, खरंच ठेवून घ्या, मी आत्ता घेऊन जात नाही.
हां ते
तसंही मला घेऊन जायला मुलांच्या 2 बॅगा आणि 2 मुलं असतात आणि ही चौथी बॅग.
हां हां, हे शिलाई बिलाईचं काम सगळं बाजूला राहिलं. आम्हाला ड्रेस द्या, आम्हाला रील काढायची आहे, बाकी काही नको.
बाकी काय.
आई गं.